हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या पॉईंटला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आज आपण प्रश्न सातवा खालील प्रश्न सोडवाचे I am P बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण प्रश्न सहावा खालील विधाने सकारण स्पष्ट करायचे I am P आपण शिकलो होतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक सातवा खालील प्रश्न सोडवायचे I am P बघणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण आपला जो विषय आहे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन म्हणजे O C M ह्या विषयाचा प्रश्न सातवा खालील प्रश्न सोडवा आज आपण बघूया. तर बघा, तुम्हाला तीनपैकी दोन प्रश्न सोडवायचे असतात परीक्षेमध्ये. म्हणजे तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये तीन प्रश्न दिले असतात, त्यापैकी तुम्ही कोणतेही किती सोडवायचे दोन आणि गुण असणार आहे दहा. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न याच्यापैकी सोडवायचा आहे, तो असणार आहे तुम्हाला किती मार्क्सला, पाच मार्क्सला. किती? पाच. म्हणजे एक प्रश्न तुम्हाला इथे पाच मार्क्सला सोडवायचा आहे. तर बघूया आपण कोणकोणते आपले I am P म्हणजे परीक्षेदृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आहे ते आपण बघूया. मित्रांनो, आपण प्रत्येक लेक्चरमध्ये बघतो आहे की तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की गॅरंटेड शंभर टक्के हे प्रश्न आलेले आहेत आणि येणार आहे, हे शंभर टक्के आहे. तर बघूया, पहिला आहे व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप सांगा. पहिला प्रश्न आहे व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप सांगा. त्यानंतर दोन नंबर आहे नियंत्रणाचे महत्त्व स्पष्ट करा. दोन नंबरचा प्रश्न आहे नियंत्रणाचे महत्त्व स्पष्ट करा. तीन नंबर आहे सागरी विम्याचे प्रकार सांगा. तीन नंबर आहे सागरी विम्याचे प्रकार सांगा. त्यानंतर चार नंबर आहे गोदामाचे प्रकार स्पष्ट करा. चार नंबर आहे गोदामाचे प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर पाच नंबर आहे ई व्यवसायाचे फायदे आणि तोटे स्पष्ट करा. पाच नंबर काय आहे, ई व्यवसायाचे फायदे आणि तोटे स्पष्ट करा. त्यानंतर सहा नंबर आहे बाह्य सेवेचे फायदे स्पष्ट करा. बाह्य सेवा म्हणजे आउटसोर्सिंग, बाह्य सेवेचे फायदे स्पष्ट करा. त्यानंतर सात नंबर आहे गुंतवणूकदाराप्रती व्यवसाय संघटनेच्या सामाजिक जबाबदाऱ्या सांगा. सात नंबरचा काय आहे, गुंतवणूकदाराप्रती व्यवसाय संघटना सामाजिक जबाबदारी सांगा. मित्रांनो, आपण मागे दोन लेक्चरपूर्वी तो प्रश्न पाचवा थोडक्यात उत्तराला बघितला, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की कर्मचाऱ्याप्रती सामाजिक जबाबदारी सांगा आणि शासनाप्रती सामाजिक जबाबदारी सांगा. म्हणजे शासनाप्रती, कर्मचाऱ्याप्रती आणि गुंतवणूकदाराप्रती हे तिन्ही प्रश्न मित्रांनो करून ठेवायचे. हा टॉपिकच खूप I am P आहे. फक्त तुम्हाला एवढं होऊ शकतं, हा गुंतवणूकदाराप्रती हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुम्हाला प्रश्न चौथ्यामध्ये जाऊ शकतो आणि तिकडचा शासनाप्रती तुम्हाला इकडे विचारू शकतो. मग तुम्ही जो तिन्ही प्रश्न जर अभ्यास करा तुम्हाला तो कुठेही विचारू शकता. प्रश्न चौथ्यामध्ये पण तुम्हाला विचारला जाऊ शकतो, प्रश्न सहाव्यामध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही त्याचा अभ्यास अगदी परफेक्ट करायचा आहे. त्यानंतर आठ नंबर आहे ग्राहक संरक्षण आणि अशासकीय संघटनांची भूमिका स्पष्ट करा. आठ नंबर काय आहे, ग्राहक संरक्षण आणि अशासकीय संघटनाची भूमिका स्पष्ट करा. आणि नऊ नंबर आहे शेवटचा आहे विपणनाचे व्यवसाय संस्थेतील महत्त्व विशद करा. विशद करा म्हणजे स्पष्ट करा. फक्त तुम्हाला गोंधळून टाकण्यासाठी काही शब्द वापरले वापरत असते बोर्ड एक्झाम बोर्ड एक्झाममध्ये, म्हणून विपणनाचे व्यवसाय संस्थेतील महत्त्व विशद करा किंवा स्पष्ट करा. अशा पद्धतीने मित्रांनो जो प्रश्न सातवा होता खालील प्रश्न सोडवा याचे आपण I am P पाहिले. फक्त नऊ I am P मित्रांनो आपण बघितलेले आहे, पण गॅरंटेड नऊ पैकी तुम्हाला किती I am P विचारले जाणार आहे, तीन, आणि तुम्हाला लिहायचे किती आहे, दोन. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही आता मला की आपण प्रश्न सातव्याचे I am P पाहिले, पण आता हा प्रश्न ह्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं हाही तेवढाच प्रश्न महत्त्वाचा आहे. तर बघूया आपण याचं उत्तर कसं लिहायचं ते तुम्ही आता समजून घ्यायचं आहे की या प्रश्न उत्तर आपल्याला कसं लिहायचं आहे. तर बघा, समजा उदाहरण घ्या की हे तुमचं पेज आहे, हे काय आहे, हे आहे तुमचं पेज, ॲन्सर पेपरचं तुमचं हे पेज आहे आणि तुमच्या पेजमधला हा आहे समास, पेजमधला हा काय आहे समास. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती क्वेश्चन नंबर, त्याला तुम्ही माझा प्रश्न क्रमांक, आता प्रश्न क्रमांक किती आपला सातवा. आता प्रश्न क्रमांक नवीन नवीन पानावर घेणार. हे तुम्हाला बोर्डाची क्वेश्चन पेपर ॲन्सर पेपर कशी असते त्याचा तुम्हाला फॉर्मॅट सांगतो आहे, म्हणजे तुम्हाला समजणं अजून सोपं जाईल. तर बघा प्रश्न क्रमांक सातवा आहे, क्वेश्चन नंबर सेवन. तर समजा पहिलाच प्रश्न आपण घेऊ, व्यवस्थापन तत्व स्वरूप सांगा. आता तुम्ही काय करणार इथं, त्यानंतर तुमचा छोटा समास असणार आहे, इथून टाकणार नंबर एक. हां, समजा प्रश्न लिहित नाही पण तुम्हाला मी दाखवलं एक एक्झाम्पल, व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप सांगा. आता तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे, मग ते उत्तर लिहायचं कसं ते समजून घ्या. तुम्ही हा प्रश्न लिहिला, हा आपला झाला प्रश्न, त्यानंतर तुम्ही ॲन्सरची खूण करणार. आता त्याच्यानंतर लिहायचं कसं आहे, आता याचं उत्तर पॉईंटमध्ये व्यवस्थापन तत्व स्वरूप आहे. आता पहिला पॉईंट समजा रोमन अंक एक म्हणा. आता समजा आपण उदाहरण घेऊ, व्यवस्थापनाची तत्वे सार्वत्रिक असतात. आता आपण एक उदाहरण घेतलं, आपण हा प्रश्न घेतला मित्रांनो, लगेच तुम्ही याच्या पुढे काय करणार, याचं एक्सप्लेनेशन लिहिणार. त्यानंतर दोन नंबर, व्यवस्थापनाची तत्वे सापेक्ष असतात, तत्वे सापेक्ष असतात, लगेच याच्या पुढं त्याचं एक्सप्लेनेशन. आता तुम्हाला मित्रांनो मी दोन पॉईंट दाखवले एक उदाहरण म्हणून. तुम्हाला किती मार्क्सला प्रश्न आहे, पाच मार्क्सला, पण तुम्ही इथे पॉईंट इथून किती लिहायचे आहे, सात पॉईंट लिहायचे आहे, सेवन पॉईंट. किती तुम्ही सात पॉईंट का लिहायचे, तुम्ही म्हणाल पाच प्रश्न पाच मार्क्सला प्रश्न आहे, पाचच पॉईंट लिहायला पाहिजे. पण मित्रांनो पेपरची जी आपल्या मागे गडबड, जे टेन्शन असतं त्यामध्ये एखादा पॉईंट तुमचा चुकला, गडबडमध्ये एखादा पॉईंट चुकू शकतो, तो चुकला तर तुमचे समजा सातपैकी दोन जरी पॉईंट चुकले तुमचे किती पॉईंट बरोबर येतात, पाच पॉईंट बरोबर येतात. आणि तुम्हाला इथे किती किती मार्क्स मिळतात, पाचपैकी पाच मार्क्स मिळतात, म्हणजे दहापैकी दहा मार्क्स या खालील प्रश्न सोडवण्यामध्ये तुम्हाला मिळतात. मित्रांनो, आपला मागील वर्षीचा म्हणजे H S C exam दोन हजार बावीसचा जो O C M विषयात जो हायेस्ट होता तो शहाण्णव मार्क्सचा होता आणि ह्या वेळेस पण आपल्याला तसाच हायेस्ट आपली जी परंपरा जी आहे ती कायम ठेवायची आहे. म्हणून तुम्ही ह्या पद्धतीने जर उत्तर लिहिलं तर तुम्हाला नक्कीच पैकीच्या पैकी मार्क्स पडतील आणि तुमचा नक्कीच एच एस सी एक्झाममधला जो स्कोअर आहे तो तुमचे पर्सेंटेज आहे ते पर्सेंटेज वाढण्यात तुम्हाला मदत होणार आहे. आणि मित्रांनो, त्यापुढे तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही जो मागील व्हिडिओ आपला होता प्रश्न सहावा खालील विधाने सकारण स्पष्ट करा, तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे आणि तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून पण तो व्हिडिओ बघू शकणार आहात. Thank you.